गुरुवार बाजार मथुरीचा आहे. सोळा हजार एकशे आठ गवळणी नेहमीप्रमाणे मार्ग सोडून आडमार्गाने जात आहे. ती म्हातारी मोठी चावट आहे. मुलींना आडमार्गाने काढून देत ती मार्गाने निघून जात असते. कुंजावाला जात असतो आणि हिचा रस्ता प्रतिबंध करत असतो. मग चला लवकर ते गेलं पाहिजे.
घ्या खवा.
ए खवा.
घ्या हलवा.
ए हलवावाली.
घ्या दही.
ए थांबा.
घ्या दूध.
ए दूधवाली.
घ्या श्रीखंड.
ए श्रीखंड. ए थांबा थांबा.
घ्या बाबा घ्या रे भाऊ लोणचं.
ए मावा. ओ लोणचं.
गे रे भाऊ खालचं.
ओ खालचं. थांब ग थांब थांब.
अरे भाऊ काही हाक मावच्या हाक मावच्या हाक मावच्या.
आग मावशी नाही तर पाद मावशी.
अगं तुला ऐकायला कमी आलं का?
झालं काय काय?
अगं मावशी बोलले मी. बघ या बाबाची वडक नाही पाडक नाही घेणं नाही देणं नाही माझ्या हाताला तर लई कळ लागते ग मावशे.
काय झालं पहिला पहिला सवा त्रासच होत जरसा.
दाबतोय ना.
का रे हो आरामाच्या खोरा?
हराम खोरा.
गेलं नाही गेलं नाही उठलं नाही बसलं नाही हे नाही ते नाही. आला नाला पोरीच्या हाताला धरलं धरलं पण धरलं चुकीच्या जागेवर धरलं नाही येड्या. जागा चुकली. हात सोड मी सांगते ते धर. सोड.
सोडला. धर. काय दर लावते का? अरे चावट. स्पीकरवाला होऊन पुन्हा माईक. ए. म्हातारी. ए म्हातारी.
बोल रे काका बोल रे दादा बोल रे आप्पा
सोळा सोळा हजार एकशे आठ कोटीच्या मेळा घेऊन कुठे निघाल्यात?
बाजारला.
कोणाच्या उपमाने?
आमच्या नवरीची.
तुम्हाला कल्पना आहे का? अगं तुमच्या नवऱ्याच्या डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
माय वो माय वो गावडी आहे.
ए गावडी हे. काय बोलला तो बाबा लक्ष आहे का तुझं?
काय?
नवऱ्याचा डबल नवरा नात्याने कोणाला बाई?
मग एवढं बी नातं तुला समजत नाही का?
नाही.
नवऱ्याचा डबल नवरा तो भाऊ इजडा आहे.
इजळा दिसतो का तुला?
नाही बा माय तो तर छक्का आहे.
अगं अगं इजळा आणि झक्का दोन मिनिट एकच कंपनी झाली ती.
नाही एवढा लांब आहे इजडा काही देखा नाही बुवा.
म्हातारी माझी ओळख केली नाही मी कोण आहे आणि तुमच्या रस्ता प्रतिबंध काय केला आहे?
हा. कोण आहे रे भाऊ?
अगं पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत नीट ओळख आहे मूर्ती कोणाची आहे?
पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत नीट ओळखा. ही मुत्री कोणत्या कोपऱ्याची?
मुद्रिका संडास.
कोण आहे रे भाऊ?
अक्षर आहे तीन. मूर्ती मूर्ती.
ती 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 ती.
तुला कोंबडा लागलो का?
कोंबडी का?
मूर्ती असेल साजरी तर वरती बासरी.
ती अशी साजरी तुला वटावर म्हणी बाजरी.
बाजरी का मक्की?
कोण आहे रे भाऊ सांग पहिले.
म्हातारी असा खेळापुरतो शिस्त बाळा.
बरोबर.
एक काम करा मुली सांगा रांगा धरा म्हणून सांगा.
लाईन धराचं पोरी हो. पोरी हो लाईन धराचं हो. धरले रे भाऊ.
रांग धरली का?
हा.
आता एक काम करा हा जो खांद्यावर पदर आहे ना याला व्यवस्थितपणे डोक्यावर घे म्हणून सांग.
डोक्यावर पदर घ्या तो पोरी हो. गिदारा या बुधा मरी घ्या. घे घेतला रे भाऊ.
डोक्यावर पदर घेतला का? म्हातारी ज्याचप्रमाणे या मुलींनी डोक्यावर पदर घेतला ना त्याचप्रमाणे तू सुद्धा डोक्यावर पदर घे.
हा. का बरं तू मन नवरा आहे का? मना सासरा आहे का? मना देर जेठ आहे का का बरं मला तू ठेल आहे का? एखादं सामान मोबाईल मा रिचार्ज मारील आहे का?
प्रार्थना करू नको तू माझी आई सारखी आहे.
तुला सत्यानाश होतो ना. मग.